बसत नाही कोण आणि इथंही कोण बसत नाही दोन मिनिटं जरा दोन मिनिटं उगदम प्रत्येक वेळा थट्टा का तुमच्याच बाजूचे प्रश्न लिहून घेतात ते तुमच्या अधिकारी तर कोण नाही एक अधिकारी मोबाईल आहेत बाकी कोण इथं नाही उप मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मान्य उपमुख्यमंत्री उप उत्तर नाही देणार त्यांना त्रास कसा सारख सगळ्या वाईटपणा त्यांच्याकडे जातो सध्या त्यामुळे काही कोणी मोर्चा काढला की तिकडे यांचं नाव अध्यक्ष महोदय माझी विनंती आपल्याला आहे की सभागृह स्थगित करा ते जे कोणी मंत्री आहेत त्यांना बोलवा त्यांचे उपसचिव वगैरे इथं दालनात उपस्थित ठेवा उपस्थित ठेवा आणि मग चर्चा करा आम्ही इथं बोलून जायचं कुणी नोंद घेत नाही तिथंही बसत नाही कोण आणि इथंही कोण बसत नाही जरा दोन मिनिटं जरा दोन मिनिटं दम प्रत्येक तुमच्याच बाजूचे प्रश्न लिहून घेतात ते अध्यक्ष मोदय त्यामुळे सभागृह आपण थांबवा एक पाच मिनिट दहा मिनटं त्यांना बोलवा हा काही कमीपणा नाही तुमच्या मंत्र्यांना मंत्र्यांना वटणीवर आणायला दुसरा पर्याय नाही तुम्हाला अध्यक्ष महोदय सन्माननीय ज्येष्ठ सभासद सदस्य जयंत पाटील साहेबांनी काढलेला मुद्दा बरोबर आहे परंतु राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून या तिन्ही विभागाचे सध्या नोट मी घेतो त्यांनी काय मुद्दा सांगितला ते पण मी सांगू शकतो त्याच्यामध्ये आत्ता मी निरोप पाठवलेला आहे उदय सामंतजी शिवेंद्रराजे भोसलेजी आणि पंकजाताई मुंडेजी ह्या तिघांनाही ताबडतोब बोलवलेलं आहे ते वरच्या सभागृहात होते त्यांना सांगितलं की तिथं राज्यमंत्र्यांना बसवा आणि इथं या अप, आज आपल्या पुरवणी मागण्यांचा महत्वाचा दिवस आहे आणि आज आहे तर ते येत आहेत चला बोला नाही अध्यक्ष मोदय जयंत अध्यक्ष मोदय अध्यक्ष अध्यक्ष महोदय ते विरोधी पक्ष नेते होते त्यावेळी हा मुद्दा किती जोरात मांडत होते मला पाहिजे माहिती आहे त्यामुळे अध्यक्ष काही स्थगित करा बोला बघा एक मिनिट सांगतो एक मिनिट एक मिनिट बरेच लोकांची नावं आहे आणि साडेपाच वाजता गिलोटीन आहे माझी विनंती आहे की सर्वांना संधी मिळाली पाहिजे आणि वेळेत गिलोटीन झालं पाहिजे यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती आहे माझी बोला बोला अध्यक्ष महोदय मी ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेब यांचे आभार मानतो आणि मी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे देखील आभार मानतो की त्यांनी लगेच मंत्र्यांना बोलवून घेतलं खर तर मला अजितदादा इकडे उपस्थित आहेत मी यामध्ये सुद्धा समाधानी आहे कारण माझ्या मतदारसंघाकरता अजितदादांनी दोनशे पाच कोटी अशी भरीव मदत ही गेल्या निवडणुकीच्या आधी केलेली आहे त्यामुळे यावेळी सुद्धा ते करणार आहेत अशी देखील मला पूर्ण एक मला त्याचा मला आनंद आहे आणि मला अशा अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय मी म्हणालो तसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं की विरोधी पक्षावर कुठलाही अन्याय करणार नाही त्यांना देखील यथोचित मान सन्मान देण्यात येईल मग माझा प्रश्न हा आहे की माझ्या मतदारसंघातील जेव्हा एखादा महत्त्वाचा विषय येतो जेव्हा समिती गठीत होते तेव्हा केवळ मी विरोधी पक्षामध्ये आहे म्हणून मला त्या समिती घेण्यात येत नाही